Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्म्यांचं वाटप तसेच 500 गरीब आणि गरजू शालेय विद्यार्थी यांना शाळेमध्ये जाण्यासाठी मोफत सायकलींचं वाटप आणि फिरता दवाखाना या उपक्रमांचा शुभारंभ पारनेर इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणीताई लंके यांच्या हस्ते 500 गरीब विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात आलं. तसेच वृद्ध नागरिकांना काठ्यांचं वाटप करण्यात आलं. शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं पारनेर तालुक्यातील विविध गावांमध्ये विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात येतोय. यावेळी पारनेर इथे कार्यक्रमाच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, सर्व लाभार्थी तसेच वृद्ध नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी आज व्यासपीठावरील उपस्थित सर्व सहकारी, समोर बसलेले सर्व माझी मायबाप जनता या ठिकाणी आज उपस्थित राहिली वेळात वेळ काढून. आणि दरवर्षीप्रमाणे 5-6 वर्षापासून आपण पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी गरीब गरजू विद्यार्थ्यांना म्हणा, आमचे वयोवृद्ध बाबा असतील त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी त्या ठिकाणी वाटप करत असतो आणि एक समाज उपयोगी वस्तू त्या ठिकाणी वाटप करत असतो. तसा पवार साहेबांचा वाढदिवस एक आगळा वेगळा आपण या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे साजरा करत असतो. ते वाढदिवस एक लक्षात राहण्याजोगा असतो, कारण लहान लहान बालकांना सुद्धा एक वाढदिवस आला पवार साहेबांचा आठवण येते का आपल्याला खासदार साहेबांकडून काहीतरी वस्तू त्या ठिकाणी भेटणार आहे. तसे सर्व त्या ठिकाणी लहान लहान छोटे बालगोपाळ विद्यार्थी असतील सर्व या ठिकाणी आज सायकल नेण्यासाठी आतुरतेने उपस्थित राहिले ते 9 वाजल्यापासून. तर अधिक न बोलता, कारण पवार साहेबांविषयी जर बोलायचं म्हणलं तर तितकी काय मी मोठी नाही, कारण पवार साहेबांविषयी बोलायचं म्हणलं तर एक दिवस पण आपल्याला पुरणार नाही. असं आगळं वेगळे कर्तृत्वान नेतृत्व आणि दातृता पवार साहेब आहेत आणि त्यांना जर भेटले की वेगळीच ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. आपल्या निकालानंतर मग 2 दिवसांनी पवार साहेबांना भेटले तर त्यांच्याकडून आल्यावर मला पुन्हा एक वेगळी ऊर्जा त्या ठिकाणी भेटली, कारण काम करण्यासाठी एक उभारी त्या ठिकाणी मला मिळाली आहे. कारण रायावटीचं म्हणजे का खचून जायचं नाही, कारण लंके परिवार हा खचून जाणारा नाही, कारण आमचा जन्मच हा समाजासाठी झालेला आहे, कारण त्यामुळे आम्ही खचून जाणार नाही. कारण दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आम्ही खासदार साहेब असतील, मी असेल, आमचे दीपकांना असतील, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी प्रत्येकाच्या सुखादुःखात त्या ठिकाणी असतो. आता हे झाल्यावर सुद्धा आम्हाला भरपूर त्या ठिकाणी लग्न कोणाचं वर्षश्राद्ध त्या ठिकाणी जायचं आहे, तर सर्वांनी खचून तर जायचंच नाही, त्यामुळे आपण सर्वांनी नव्या उभारीने आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा कामाला त्या ठिकाणी लागायचं आहे. तर मी माझ्या वतीने तसेच उपस्थित सर्व माझे मायबाप जनतेच्या वतीने, उपस्थित सर्व व्यासपीठावरील माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने मी पवार साहेबांना खूप खूप कोटी कोटी अशा सदिच्छा शुभेच्छा वाढदिवसानिमित्त देते आणि त्यांचं आयुष्य त्या पुढचं सुद्धा राहिलेलं आयुष्य सुख समृद्धीचं आणि आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावं अशी मी सदिच्छा शुभेच्छा देते या ठिकाणी थांबते. आणि सर्व
सर्वप्रथम राज्याचे आणि देशाचे नेते कृषीभूषण संसदरत्न आदरणीय पवार साहेब यांना मी पारनेर तालुक्याच्या वतीनं आणि अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आज खरं तर तालुक्यात पवार साहेबांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब हे पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही उपक्रम राबवित असतात. याचाच एक भाग म्हणून गेल्या वर्षी जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलं होतं. पण त्यावेळेस काही विद्यार्थ्यांना सायकली देण्यात आम्ही कमी पडलो. त्यामुळे खासदार साहेबांनी जे तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थी आणि शाळेला पायी पायी जातात असे विद्यार्थी जे मागच्या वाढदिवसाच्या वेळेस राहिले होते अशा निवडक विद्यार्थ्यांची यादी काढून याही वर्षी जवळजवळ 500 सायकलचं वाटप पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यात होऊ राहिलेलं आहे. आणि पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम तालुक्यात या ठिकाणी होऊ राहिले. त्याचाच एक भाग म्हणून तालुक्यात मोफत नेत्र तपासणी चे शिबिर ठिकठिकाणी प्रत्येक गावोगावी आयोजित केलेले आहेत. जर कोणाला डोळ्याचा काही आजार असला, कोणाला मोतीबिंदू असला, याची सुद्धा मोफत शस्त्रक्रिया खासदार साहेबांच्या वतीनं केली जाणार आहे. आणि जे वृद्ध आहेत यांना सुद्धा या ठिकाणी तालुक्यातील वृद्धांना काठ्यांचं वाटप सुद्धा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त खासदार साहेबांनी केलेलं आहे. आज दिवसभर हा उपक्रम चालू आहे आणि 5 तारखेपर्यंत, 5 जानेवारी पर्यंत प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येक गावात जाऊन त्या गावातील लोकांचं नेत्र तपासणी मोफत केली जाणार आहे, अशी या ठिकाणी नियोजन वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. धन्यवाद.
आज आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पारनेर तालुक्यामध्ये आणि या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. ज्यामध्ये आज तालुक्यामध्ये सकाळपासूनच अगदी सणासारखं उत्साहाचं वातावरण तालुक्यामध्ये तयार आहे आणि त्यानिमित्तानं या तालुक्यामधील गरजवंत विद्यार्थ्यांना 500 विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी सायकल वाटपाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व वृद्धांना या ठिकाणी काठी वाटपाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे आमची जी काय आरोग्य दूत म्हणून संपूर्ण देशामध्ये ओळख आहे खासदारांची, त्यांच्या मार्फत कार्डिओ जी काय आमची अँब्युलन्स आहे ती आज तालुक्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये पाठवायला आम्ही सुरुवात केली आहे. ज्याची सुरुवात आज बाबुळवाडा आणि वडजिरे आणि आजूबाजूच्या 10 गावांमधून झालेली आहे. ज्यामध्ये नेत्र तपासणी असेल, चष्मा वाटप असेल, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असेल किंवा इतरही काही त्यामध्ये नेत्राचे आजार असतील, त्या सर्वांवरती त्या ठिकाणी ताबडतोब इलाज केला जाणार आणि या सगळ्या गोष्टी मोफत आहेत. पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेले 6-7 वर्षापासून प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम आपण करत असतो, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि त्याच प्रकारे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये आजचा वाढदिवस हा या ठिकाणी साजरा केला जात आहे. या ठिकाणी राणीताई असतील, दीपक लंके असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, आमच्या प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वच जण मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित होतात, आपण पाहिलेलं आहे. अतिशय चांगला असा कार्यक्रम तालुक्यामध्ये चालू आहे आणि पुढील काळामध्येही असेच समाजोपयोगी कार्यक्रम वर्षभर चालू राहणार आहेत हे या निमित्तानं सांगतो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.